A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अकोले तालुक्यातील पाडोशी येथे पंचक्रोशीतील ग्रामस्थ व सरपंचांनी एकत्र येत पाडोशी धरणाचा दरवाजा बंद करून पाणी न सोडण्याचा इशारा दिला. धरणाला एकवीस वर्ष पूर्ण झाली असली तरी जमीन गमावलेल्या अल्पभूधारक शेतकऱ्यांना दिलेली आश्वासने पूर्ण झाली नाहीत. तसेच शेतीसाठी आवश्यक पाणी मिळत नसल्याने ग्रामस्थ आक्रमक झाले आहेत. या आंदोलनात पाडसोशीचे सरपंच दत्तू कुलाळ, पंचक्रोशीतील सरपंच, ग्रामपंचायत सदस्य व मोठ्या संख्येने ग्रामस्थ सहभागी झाले. उपविभागीय सहाय्यक आयुक्त श्रेणी एक पाटबंधारे विभाग अधिकाऱ्यांशी चर्चा झाली असून ठोस निर्णय न झाल्यास आंदोलन सुरूच ठेवण्याचा इशारा देण्यात आला आहे.
नमस्कार, मी सरपंच पाडोशी ग्रामपंचायत. आमच्या ग्रामपंचायत हद्दीमध्ये हे पाडोशी धरण आज झाल्याला एकवीस वर्ष पूर्ण होत आहेत, परंतु ते धरण होत असताना जो काही मोबदला म्हणून आमच्या जमिनी गेलेल्या आहेत त्या स्वरूपात नंतर त्यांनी सरकारने एक आर्थिक स्वरूपात मदत केलेली आहे. पुनर्वसन जे काय होणार होतं किंवा त्या मोबदल्यात शेतकऱ्यांना जमिनी दिल्या जाणार होत्या खालच्या भागामध्ये, त्याही दिलेल्या गेलेल्या नाहीयेत. अशीही फसवणूक झालेली आहे. पुन्हा जो काही पाणी साठा होतो त्या पाणी साठ्यामधूनही आमचा लाभार्थ लाभ क्षेत्रामध्ये जी गावं आहेत, कोकणवाडी असेल, पिंपळदरावाडी असेल, एकदरे असेल, या गावांचा पाणी उपसा कमी असल्या कारण असल्याचं कारण देऊन आणि अधिकारी जो काही पाणी पुरवठा आमच्याकडून खालच्या भागांना म्हटले सांगवीपासून खालील भागांसाठी जो काही पाणी सोडलं जातं, प्रवर्तन सोडलं जातं, ते आजवर ठीक होतं, आमचा उपसा कमी होता, परंतु आज आमचा उपसाही वाढलेला आहे. त्यातल्या त्यात गाळाने काही वरील केटी असतील, धरण असेल, माथ्याकडून जे काही रेवत चाललेले, भरत चाललेले, त्यांनी आमचा पाणी साठाही कमी होत आहे आणि याच कारणास्तव डिहायड्रेशन होत असेल. या कारणांनी काय होतं, आज आम्हाला आमचंच पाणी आम्हाला पुरत नाहीये आणि तरीही जर राजकीय दबावापोटी म्हणा किंवा अधिकाऱ्यांनी येऊन आणि हे पाणी सोडल्यानंतर आम्हाला आमच्या गावकऱ्यांच्या ज्या काही मूलभूत गरजा आहेत, पाणी स्वरूपात असेल, शेती स्वरूपासाठी जे काही पाणी लागते ते पाणी जर पुरवलं जात नाहीये. गेल्या वर्षी सुद्धा दोन दोन प्रवर्तन सोडल्यामुळे आमच्या ग्रामपंचायतला सुद्धा गावकऱ्यांना पाणी पिण्यासाठी तुटवडा आला होता आणि आम्हाला अक्षरशः गाळ त्या नळामधून प्यावा लागला. मग या अडचणी जर खालील अधिकारी किंवा कर्मचारी समजून घेत नसतील, खालील गावकऱ्यांच्या मागण्या पूर्ण करत असतील, तर आम्ही हे कुठवर सहन करायचं? याचाच निषेध म्हणून आज गावकऱ्यांचा जो काही संतो असंतोषाचा उद्रेक दिसून आला आणि त्यातून गावकऱ्यांनी जे काही प्रवर्तन सोडण्याची भाषा केली होती अधिकाऱ्यांनी चार दिवसांची, समशेरपूर सावरगाव पर्यंत पाणी सोडण्याची, ते गावकऱ्यांनी आज येऊन आणि गावकऱ्यांनी आपल्या हाताने ते पाणी बंद केलेलं आहे आणि तदनंतर ग- अधिकाऱ्यांना कळवून आणि त्यांना ती पाणी पातळी दाखवण्यासाठी इथपर्यंत बोलवलेलं आहे. त्या अ, गावकऱ्यांच्या बोलवण्यातून अधिकारी असतील, आमचे जोरवेकर साहेब असतील, सूर्यवंशी साहेब असतील, त्यांनी येऊन धरणावर येऊन पाणी पातळी पाहिली आणि गावकरी जर पाणी सोडायला नाकारत असतील तर आम्ही कुठल्याही प्रकारचा विरोध त्यांना करणार नाही किंवा आमच्या हाताने पाणी सोडणार नाही असा शब्द देऊन आणि ते इथून निघून गेलेले आहेत.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.